Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. राज्य विधिमंडळाचं आजपासून पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे. शेतकरी कर्जमाफी, आरक्षणवाद, पुणे ड्रग्ज, सीईटी घोळ यावर सरकारला घेरण्यासाठी विरोधकांनी कंबर कसली आहे. पूर्ण रणनीतीसह विरोधक अधिवेशनात सरकारला घेरण्यासाठी सज्ज झाल्याचं पाहायला मिळत आहे. तसेच सरकारला कोंडीत पकडण्यासाठी विरोधकांनी पूर्णपणे तयारी केल्याचं बोललं जात आहे. महाराष्ट्र विधान परिषदेच्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या द्विवार्षिक निवडणुकीसाठी मतदान झालं. सकाळी सात वाजल्यापासून मतदान प्रक्रिया सुरळीतपणे सुरू झाली होती. काही किरकोळ घटना वगळता हे मतदान शांततेत आणि सुरळीत सुरू होतं. मात्र नाशिकमधील एका मतदान केंद्राबाहेर पैसे वाटप करण्यात येत असल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. विशेष म्हणजे निवडणुकीच्या एक दिवस अगोदर येवल्यातही शिक्षकांना मतदानासाठी पैसे वाटप केल्याचा प्रकार उघडकीस आला होता. निवडणूक विभागाचे अधिकारी तसेच पोलिसांनी विठ्ठलनगर परिसरात मतदारांना पाच हजार रुपयांचे पाकिट देताना कोल्हेंच्या समर्थकांना पकडले होते. आता आणखी एकास पैसे वाटप करताना ताब्यात घेण्यात आले आहे. अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त काल पुणे शहर अंमली पदार्थ मुक्त होण्यासाठी पुण्यामध्ये भाजप शहर अध्यक्ष धीरज घाटे यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे शहर महिला मोर्चाच्या वतीने साखळीजोड जनजागृती करण्यात आली. यावेळी पुणे हे विद्येचे माहेरघर होते आणि विद्येचे माहेरघर राहणार, आमचे पुणे शहर नशामुक्त करा अशा आशयाचे फलक देखील यावेळी महिलांकडून दाखवण्यात आले आहेत. पुण्यातील तरुणाई अंमली पदार्थाकडे झुकत असल्याने हे आंदोलन करण्यात आले असल्याचे यावेळी अंमली पदार्थाचा निषेध करत मातांनी घोषणा देखील दिल्या. राज्यात मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून वातावरण तापल्यामुळे राज्य सरकार सध्या कोंडीत सापडले आहे. हा सगळा तिढा सोडवण्यासाठी एकोणतीस जून म्हणजे शनिवारी राज्य सरकारकडून मुंबईत ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर सर्वपक्षीय बैठक बोलावण्यात आली आहे. या बैठकीसाठी सर्व राजकीय पक्षांच्या प्रमुखांना आमंत्रित केले जाणार आहे. याशिवाय राज्यातील ओबीसी नेते आणि संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनाही या बैठकीसाठी पाचारण केले जाणार आहे. त्यामुळे एकोणतीस जूनच्या बैठकीत ओबीसी नेते काय बोलणार आणि राज्य सरकार त्यावर काय भूमिका घेणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहे. ठाणे आणि मीरा भाईंदर शहराला अंमली पदार्थमुक्त करण्यासाठी शहरातील बेकायदेशीर पब बारवर कठोर कारवाई करावी, तसेच शहरातील अंमली पदार्थांशी निगडीत अवैध बांधकामावर बुलडोझर फिरवून ते नष्ट करण्यात यावी असं स्पष्ट निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दोन्ही शहरांचे महापालिका आयुक्त तथा पोलीस आयुक्त यांना दिले आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या चाहत्यांतर्फे पुस्तक तुलाचे आयोजन करण्यात आलं आहे. या तुलातील पुस्तके बाळापूर तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या गरजू विद्यार्थ्यांना देण्यात येणार आहे. पुस्तक तुलाची संकल्पना ही राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते संदीप पाटील यांनी मांडली होती. शिक्षणापासून गरीब विद्यार्थी वंचित न राहिले पाहिजे, त्यामुळे ही संकल्पना राबवण्यात आली होती. संदीप पाटील यांच्या या संकल्पनेचं सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी आमदार अमोल मिटकरी यांनी संदीप पाटलांचे आभार मानले. तर येणाऱ्या विधानसभेत अकोला आणि वाशिम मिळून सात ते नऊ जागा राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाव्या अशी ही अपेक्षा मिटकरांनी व्यक्त केली आहे. तर अमोल मिटकरींनी बाळापूर मतदारसंघातून संदीप पाटील यांची उमेदवारी सुद्धा जाहीर करून मित्रपक्ष भाजपाला संभ्रमित केले आहे. संदीप पाटील यांना एबी फॉर्म मीच देणार असल्याचं मिटकरी म्हणाले. या कार्यक्रमाला संदीप पाटील आणि त्यांचे मित्रपरिवारासह अनेक राजकीय पक्षांचे पदाधिकारी सुद्धा उपस्थित होते.
तर बाळापूरसाठी तर आमचे उमेदवार मी अगोदर जाहीर केले आणि शेवटी एबी फॉर्म मीच देणार आहे, यात काही दुमत असण्याचं कारण नाही. म्हणून संदीप दादा सारखा एक सक्षम नेता या जिल्ह्यामध्ये बाळापूर पातूर विधानसभा मतदारसंघाचं त्यांनी नेतृत्व करावं हे माझ्यासारख्या त्यांच्या सोबत असलेल्या सहकार्याची पण भावना आहे. मागेही बोलून दाखवलं आणि स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादांसोबत मी दोनदा या निमित्तानं बैठक घेतली आणि दादांनी पण काम करायला सांगितलं आणि आमचं बाळापूर पातूर विधानसभा मतदारसंघावर पूर्णपणे लक्ष आहे आणि संपूर्ण ताकदीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तो मतदारसंघ लढेल आणि तितक्याच ताकदीनं जिंकेल सुद्धा.
राज्य सरकार गौ संरक्षणासाठी गंभीर नाही. गौ सेवा आयोग फक्त कागदावरच असून त्यांना कोणतेही अधिकारच नसल्याचे मत विश्व हिंदू परिषदेने व्यक्त करत सरकारवर हल्लाबोल केला आहे. गौ संरक्षणासाठी मंजूर केलेला शंभर कोटी रुपयांचा निधी आजवर दिलाच नाही. गौ संरक्षणासाठी पोलीस कारवाई करत नाही. राज्यात आमच्या विचारांचे सरकार असतानाही ही परिस्थिती असणे दुर्दैवी आहे. आमचा अपेक्षाभंग होत असल्याचे विश्व हिंदू परिषदेने म्हटलं आहे. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात विदर्भातील शेतकऱ्यांना सरकारने हेक्टरी अनुदान जाहीर करावं अशी मागणी भाजपाचे ओबीसी आघाडीचे प्रदेश प्रभारी आशिष देशमुख यांनी केली आहे. कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी गेली दोन वर्ष संकटात आहे. सरकारने धान उत्पादक शेतकऱ्यांना जसा हेक्टरी बोनस दिला जातो त्याच धर्तीवर कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी मदत द्यावी अशी मागणी देशमुख यांनी केली आहे.
नीट पेपरफुटी प्रकरणानं संपूर्ण देशभरात खळबळ माजली आहे. त्यानंतर उघडकीस आलेल्या लातूरमधील रॅकेटनंतर महाराष्ट्राची झोप उडाली आहे. अशातच आता या प्रकरणात आणखी एक खळबळ माजवणारा खुलासा दोन आरोपी शिक्षकांनी केला आहे. वैद्यकीय प्रवेश परीक्षेत गुण वाढवण्याचं आमिष दाखवून अनेक पालकांकडून प्रत्येकी चार ते पाच लाख रुपये उकरण्याचा प्रकार लातूरमध्ये उघडकीस आला. या रॅकेटमध्ये सहभागांच्या संशयावरून पोलीस कोठडीत असलेल्या जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक संजय जाधव, जलील पठाण यांनी चौकशीत धक्कादायक माहिती दिली आहे. या घोटाळ्यात जिल्हा जिल्ह्यात अनेक सब एजंट कार्यरत असल्याची कबुलीही या आरोपींनी दिली आहे. दरम्यान यापैकी अठ्ठावीस जणांपर्यंत पोहोचण्यात पोलिसांना यश आलं आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आज कोकणात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. कोकणातील रायगड आणि रत्नागिरी या दोन जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्याचबरोबर मराठवाड्यातही काही जिल्ह्यांना, विदर्भात देखील आज पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.